शेतकऱ्यांना शनिदेव पावले, रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर. पाहूया झटपट ठळक बातम्या. पहिलीच बातमी आहे वाशिममधून. जिल्ह्यातील बाजार समित्यांमध्ये तुरीच्या दरात चढउतार, शेतकऱ्यांमध्ये वाढली चिंता. सरासरी दर दहा हजारांच्या खाली, आवकीवर परिणाम. पुढली मोठी बातमी निघते अकोल्यामधून. कापूस सोयाबीनच्या हमीभावासाठी शिवसेनेची शेतकरी संघर्ष यात्रा, आमदार नितीन देशमुख यांची माहिती. पुढली मोठी बातमी निघते धाराशिवमधून. सरकारी अनुदान विमा कर्ज खात्यात, राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांची जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार. पुढली मोठी बातमी निघते सिराढोनमधून. शेत रस्त्याचा वाद, पुतण्याने चुलतीस ट्रॅक्टरखाली चिरडले, आरोपीला पाच दिवसांची पोलीस कोठडी. पुढली मोठी बातमी निघते धाराशिवमधून. दुष्काळ असतानाही शेतसाऱ्याची वसुली, शेतकऱ्यांची जिल्हाधिकाऱ्यांकडे धाव, वसुली थांबवण्याची मागणी. पुढली मोठी बातमी निघते निलंग्यामधून. कृषी उत्पन्न बाजार समिती आणि कृषी विभागाने शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत जावं, माजी मंत्री संभाजी पाटील निलंगेकर यांची माहिती. पुढली मोठी बातमी निघते बीडमधून. कापूस तूर विकण्यास सरकारी खरेदी केंद्राकडे शेतकऱ्यांची पाठ, शेतकऱ्यांना हवा योग्य भाव आणि झटपट पैसा. पुढली मोठी बातमी निघते गंगापूरमधून. कापसाच्या भावाला उतरती कळा, आर्थिक व्यवहार ठप्प, बाजारपेठ सामसूम, कापूस विकला न गेल्याने उत्पादक हवाला देईल. पुढली मोठी बातमी निघते फुलंब्रीमधून. फुलंब्री तालुक्यात बाराशे पन्नास एकर क्षेत्रात होणार सेंद्रिय शेती प्रकल्प, सातशे शेतकरी गटांच्या माध्यमातून पिकवणार भाजीपाला आणि धान्य. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या झटपट ठळक बातम्या. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा.